I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पंचवार्षिक निवडणुकीत श्री यशवंत शेतकरी विकास पॅनलमधून सहकारी सोसायटी गटात तिळवण ग्रामपंचायतीचे माजी सरपंच दिनेश अशोक गुंजाळ यांना घवघवीत यश मिळाले. मतदार व ग्रामस्थांनी त्यांच्या विजयाचे जल्लोषात स्वागत केले, तर सुवासिनींनी त्यांची आरती करून आनंदोत्सव साजरा केला. तिळवणचे माजी सरपंच व भाजपा युवा मोर्चाचे माजी तालुकाध्यक्ष दिनेश अशोक गुंजाळ यांना बाजार समितीचे माजी सभापती संजय सोनवणे यांच्या नेतृत्वाखालील पॅनलमधून उमेदवारी जाहीर झाल्याने तिळवण पंचक्रोशीतील मतदारांनी निवडणूक हातात घेत पॅनलमधील सर्व उमेदवारांना निवडून देण्यासाठी सूक्ष्म नियोजनातून मतदारांच्या गाठीभेटी घेतल्यात. दिनेश गुंजाळ यांच्याकडे उमदे नेतृत्व म्हणून पाहण्याचा दृष्टिकोन असल्याने तालुक्यातील मतदारांनी पॅनलला भरभरून मतदान करत गुंजाळ यांना तीनशे पंचवीस मतदान देऊन निवडणुकीत तीन नंबरची मते दिलीत. या घवघवीत यशाने तिळवण पंचक्रोशीतील मतदार व गावकऱ्यांनी दिनेश गुंजाळ यांच्या विजयाचे फटाके फोडून जल्लोषात स्वागत केले. यावेळी झालेल्या विजयी मेळाव्यात दिनेश गुंजाळ यांनी मतदार, गावकरी, आई वडिलांसह नातेवाईक व मित्रमंडळाचे आभार मानून मिळालेल्या संधीचा शेतकऱ्यांसाठी निश्चित फायदा करून देऊ अशी ग्वाही दिली.
हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज व वीरयोद्धा संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, क्रांतीसूर्य महाराणा प्रताप यांना नमन करतो व दोन हजार पंचवीस कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्या पश्चिम पट्ट्यातील मला उमेदवार म्हणून ज्यावेळेस पॅनलमध्ये घेतलं तर आपल्या भागावर वारंवार अन्याय झालेला होता. त्या अन्यायाला वाचा म्हणून जो पॅनल तयार केला, पश्चिम पट्ट्याची बुलंद तोफ संजू तात्या सोनवणे, तसेच डॉक्टर प्रशांत दादा सोनवणे व केशव बापू व राहुल प्रभाकर रोंदळ व राहुल दादा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार पंचवीसमध्ये जी निवडणूक झाली कृषी उत्पन्न बाजार समितीची, त्या निवडणुकीमध्ये प्राधान्य आम्हाला आपल्या तिळवण गावातून सोसायटी गटातून उमेदवार म्हणून मी दिनेश अशोक गुंजाळ मला प्राधान्य देण्यात आलं व आजपर्यंत आमच्या गावातील कृषी उत्पन्न म्हणजे उत्पन्न बाजार समितीमध्ये आमच्या तसेच वसाका व इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या जिल्हा परिषद असो कुठल्याही असो, आजपर्यंत आमच्या गावाचं नाव लागलेलं नव्हतं. आमच्या गावातील सर्वसामान्य जनतेने मला जे आशीर्वाद दिले व तालुक्यातील सर्व मतदार बघून भगिनींनी ते मला मतपेटीतून भरगच्च मतदान दिलं. माझ्यासारखं सर्वसामान्य कार्यकर्त्याला भरगच्च मतदान देऊन बलाढ्य शक्तींविरुद्ध मला अजिंक्य मतदानाने जे मला आज विजयी केले त्याबद्दल मी सर्व बागलाणवासी याचे सर्व सभासदांचे, संचालकांचे व ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो व आमच्या गावाला देखील माझ्या माध्यमातून एक प्रतिनिधी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मिळाला. यामुळे आमच्या समस्त ग्रामस्थांवतीने संजू तात्या सोनवणे व प्रशांत दादा सोनवणे, राहुल दादा सोनवणे हे आमचे जे प्रमुख नेते होते, केशव आबा, प्रभाकर रोंदळ, गजेंद्र बापू यांचे देखील मी गावाच्या वतीने हार्दिक म मनापासून आभार व्यक्त करतो व धन्यवाद करतो. सर्व ग्रामस्थांचे देखील मनापासून मी धन्यवाद करतो. मला जे भरगच्च आशीर्वाद दिले वडील आमचे वडील अशोक काका, आमचे विठ्ठल बापू व सर्व मान्यवरांनी, आमचे तात्या असतील, सर्व मान्यवरांनी, सुनील भाऊ असतील, पाटील असतील, दौलत नाना असतील, संदीप काका असतील, राजू काका असतील, आबा काका, सर्वांनी मला भरगच्च माझ्यासाठी धावपळ केली, परिश्रम घेतले. डॉक्टर सोनवणे आहेत, डॉक्टर सोनवणे आहेत व आमचे राकेश मामा, सतीश अमृत व शशिकांत जगताप, आमचे दीपक काका गुंजाळ यांनी परिश्रम घेतले. त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून त्यांचे नतमस्तक होतो, मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो.
I News.